नमस्कार. बऱ्याचदा आपल्याला खूप भूक लागते, जास्त मेहनत न घेता छान चमचमीत आणि चटपटीत खायची इच्छा होते, तर ही रेसिपी तुमच्यासाठी. तर एकदा तुम्ही परफेक्ट चवीचा पास्ता कुकरमध्ये करून बघा, स्वतःलाही विश्वास बसणार नाही. अगदी 10 मिनिटाच्या आत भाज्या कट करून पास्ता तयार होतो. घरातील लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत अगदी आवडीने खातील अशी ही रेसिपी आहे. चला तर वेळ न घालवता पटकन आपण रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात आधी इथं मी 2 लसूण पाकळ्या सोलून त्यानंतर बारीक कट करून घेतल्या. एक हिरवी मिरची कट करून घ्यायची आहे. त्यानंतर एक मोठ्या आकाराचा टोमॅटो शक्य तितका बारीक कट करायचा आहे. एक मोठ्या आकाराचा कांदा घेतलेला आहे. कांदा आपल्याला व्यवस्थित बारीक कट करून घ्यायचा आहे. कांद्याला मधोमध कट करायचा आहे. त्यानंतर लेयरमध्ये आपण कट करून घेणार आहोत. अगदी बारीक असा कांदा कट होतो, नक्की ट्राय करा. एकदा मी पाणीपुरीवाल्या दादाला कांदा कट करताना बघितलं होतं, तीच ट्रिक मी तुमच्याबरोबर शेअर करत आहे. त्यानंतर कोथिंबीर बारीक कट करून घ्यायची आहे. इथे मी घरातील अगदी उपलब्ध साहित्यामध्ये पास्ता तयार करणार आहे. जर तुम्हाला आणखी काही भाज्या यामध्ये ॲड करायच्या असतील तर त्या तुम्ही ॲड करू शकता. इथे आपल्या भाज्या कट करून झालेल्या आहेत. चला तर पास्ता बनवायला सुरुवात करूया. पास्ता आपण कुकरमध्ये बनवणार आहोत. तर इथं मी कुकर घेतलेला आहे. गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम ठेवायची आहे. त्यानंतर मी 2 चमचे तेल घातलेलं आहे. थोडंसं बटर घालायचं आहे. बटर घालणं टोटली ऑप्शनल आहे. छोटा चमचा मी जिरे घातलेला आहे. जिरं छान फुललं की यामध्ये आपल्याला लसूण घालायचा आहे. लसूण 1 ते 2 मिनिट व्यवस्थित परतून घ्यायचा. त्यानंतर कट केलेल्या सर्व भाज्या आपण कुकरमध्ये घालणार आहोत. 2 ते 3 मिनिट भाज्या आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायच्या आहेत. यामध्ये मी एक हिरवी मिरची घातलेली आहे. जर तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही स्किपसुद्धा करू शकता. हिरव्या मिरचीऐवजी तुम्ही लाल मिरची पावडरचा सुद्धा वापर करू शकता. त्यानंतर इथं मी पास्ता घेतलेला आहे. तर हा लूज पास्ता मी घेतलेला आहे. कोणत्याही किराणा दुकानामध्ये तुम्हाला सहज उपलब्ध होईल. त्यानंतर पास्ता मसाला घेतलेला आहे. पास्ता मसाला घातल्यामुळे पास्ता अगदी चविष्ट बनून तयार होतो. 3 ते 4 लोकांसाठी आपल्याला पास्ता बनवायचा आहे. तर इथं मी बरोबर 3 वाटी पास्ता घेतलेला आहे. हा पास्ता मी 1 किलो 80 रुपयाला घेतला आणि जर आपण पॅकेटवाला पास्ता विकत घेतला तर तो थोडा महाग जातो आणि पाहिजे तितकी क्वांटिटीसुद्धा त्या पॅकेटवाल्या पास्त्यामध्ये येत नाही. जो पास्ता तुमच्याकडे उपलब्ध असेल तो तुम्ही घेऊ शकता. त्यानंतर पाण्याने पास्ता आपल्याला 1 ते 2 वेळा स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. इथे आपण पास्ता लूज घेतलेला आहे, त्यामुळे किराणा शॉपमध्ये कुणाचेही हात त्याला लागतात, डस्ट असते, त्यामुळे 1 ते 2 वेळा आपल्याला पास्ता व्यवस्थित स्वच्छ धुवून घ्यायचा आहे, म्हणजे मनात कोणतीही शंका उरत नाही. इथे कांदा आणि टोमॅटोसुद्धा व्यवस्थित परतून झालेले आहेत. आता यामध्ये मी 2 ते 3 टेबलस्पून टोमॅटो सॉस घालणार आहे. सॉसची क्वांटिटी आवडीनुसार कमी अधिक करू शकता. त्यानंतर पिझ्झा पास्ता सॉस घेतलेला आहे, तो सुद्धा आपल्याला 1 टेबलस्पून घालायचा आहे. इथे मी पास्ता मसाला घेतलेला आहे, तर 1 पॅकेट मी पास्ता मसाला घालणार आहे. जर तुमच्याकडे पिझ्झा पास्ता सॉस नसेल तर तुम्ही स्किपसुद्धा करू शकता. इथे आपण पास्ता मसाला घातलेला आहे, तर तुम्ही पिझ्झा पास्ता सॉस स्किप केला तरीसुद्धा चालेल. त्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपल्याला पास्ता घालायचा आहे. पास्ता घातल्यानंतर आपल्याला मसाले आणि पास्ता व्यवस्थित एकजीव करून 2 ते 3 मिनिट व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. त्यानंतर पाणी घालायचं आहे. इथं मी 1.5 वाटी पाणी घातलेलं आहे. 3 वाटी आपण पास्ता घेतलेला होता, त्यासाठी 1.5 वाटी पाणी परफेक्ट प्रमाण आहे. व्यवस्थित मिक्स करायचं आहे. त्यानंतर थोडंसं बटर घालायचं आहे. बटरऐवजी तुम्ही तेलाचा किंवा तुपाचा सुद्धा वापर करू शकता. बटर किंवा तेल घातल्यामुळे पास्ता छान मोकळा बनून तयार होतो. बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. त्यानंतर यामध्ये मी 1 पॅकेट पास्ता मसाला आणखी ॲड केला. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. झाकण लावायचं आहे आणि हाय फ्लेमवर आपण 2 शिट्ट्या काढून घेणार आहोत. 2 शिट्ट्यांमध्ये पास्ता व्यवस्थित शिजून तयार होतो. इथे आपण 3 वाटी पास्ता त्यासाठी 1.5 वाटी पाण्याचा वापर केलेला आहे. पाण्याचं प्रमाण परफेक्ट आहे. हाय फ्लेमवर 2 शिट्ट्या काढून घेतल्या. त्यानंतर कुकर पूर्णपणे थंड होऊ द्यायचा आहे. त्यानंतर झाकण उघडायचं आहे. तुम्ही बघू शकता किती परफेक्ट असा आपला पास्ता तयार आहे. अगदी मोकळा असा पास्ता आपला तयार झालेला आहे. रंग बघू शकता आणि चवीला तर अप्रतिम झालेला आहे. एकदा चेक करायचं पास्ता शिजला का नाही ते, आणि जर पास्त्यामध्ये थोडंसं पाणी शिल्लक असेल 2 ते 3 मिनिट मीडियम फ्लेमवर तुम्ही पास्ता पुन्हा शिजवून घेऊ शकता. त्यानंतर बारीक चिरलेला कोथिंबीर घालायचा आहे आणि त्यानंतर छान गरमागरम असा पास्ता आपल्याला सर्व करायचा आहे. एकदा तुम्ही या पद्धतीने कुकरवाला पास्ता नक्की ट्राय करा. कमी वेळामध्ये कमी मेहनतीमध्ये बनवून तयार होतो. आजची रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर प्लीज जास्तीत जास्त शेअर करा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you for watching. भेटूया मस्त नवनवीन रेसिपीसोबत.